नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाप्पाच्या आवडीच्या गुळापासून झटपट स्वीट डिश बनवणार आहोत. त्यासाठी कढईत 3 ते 4 चमचे साजूक तूप घेतले. त्यात काजूचे आणि बदामाचे काप तळून घेऊ. सोनेरी झाले की काढून घेऊ. त्याच तुपात 1 वाटी गव्हाचं पीठ टाकून हे पीठ तपकिरी रंग येईपर्यंत सारखं हलवून घेऊ, भाजून घेऊ. पीठ भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे, घाई करायची नाही. 10 ते 15 मिनटं लागतात पीठ भाजायला. पीठ अर्धे भाजत आले की 2 चमचे बेसन पीठ टाकले आहे. परत भाजून घ्यायचे. आता पिठाचा रंग बदलायला लागला की 2 चमचे साजूक तूप टाकून घेऊ. परत थोडं हलवून घ्या. आता हे पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईत अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूध मिक्स करून ठेवलेलं होतं ते टाकून घेतले. त्यात 1 वाटी गूळ थोड्या पाण्यात विरघळून घेतला, तो टाकलाय. आता पाण्याला उकळी आली की भाजलेलं पीठ टाकून हलवून घेऊ. हे मिश्रण सारखं ढवळून घ्यायचं, नाहीतर गुठळ्या पडतात. पाणी सुकलं की 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गुळामुळे छान रंग आलेला दिसतोय. हिरवी वेलची आणि जायफळाची अर्धा चमचा पूड घालायची, याने छान सुवास येतो. तळून ठेवलेले काजू बदाम टाकायचे आणि एकजीव करून घ्यायचं. तयार आहे बाप्पासाठी खास प्रसाद. Thank you.